बहुजन विकास आघाडीचा, बहुजन विकास आघाडीचा, बहुजन विकास आघाडीचा, बहुजन विकास आघाडीचा, बहुजन विकास आघाडीचा.
फोटोकडे बघा. दाब मंडळीला तुम्हाला सर्वांना संपर्क माझा म्हणजे मोबाईल नंबर मिळेल. काही काम असेल तर आपण माझ्याशी संपर्क साधू शकता.
आता हा रोड एक नंबर प्लॅटफॉर्म पर्यंत जाणार, तिकडे नवीन प्लॅटफॉर्म पण चालू आहे आणि हा डायरेक्ट
आता आपले दादा दोन शब्द सांगतील.
दोन शब्द नाही, खालती उतरायला आणि वरचं थोडंसं काम बाकी आहे, त्याच्यावर पण तुम्ही लक्ष देऊन जोर मारून घ्या.
बोलीस
ते पण लवकरात लवकर कसं पूर्ण होईल तेवढं लक्ष द्या.
नाही, ते अस्फाल्टिंग करणार आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
पावसामध्ये थोडं दबलं जाईल, मग परत ज्या पावसामध्ये दबणार आहे परत त्या पावसानंतर परत एक लेवल होणार आहे, म्हणजे ते असं दोनदा तरी ते जाणार आहे खाली.
बरोबर आहे.
जो स्लोप आहे तो तो अस्फाल्टिंग चालू राहणार. ते
दादा, हे पण थोडं काम इकडनं रस्ता वा- वाढवला नाही हा.
झालं आमचं, झालं.
होणार तो
हे पूरपर्यंत नाही,
हा, ते दोन्ही रस्ते.
हा एप्रिल पर्यंत जाणार आहे असा प्रयत्न चालू आहे. अपंग पुनर्वसनचं गेट आहेत ना, ते काढून मागे त्यांना लावून द्यायचं आहे आणि ते करून द्यायचं.
मागे आतमध्ये जाईल.
त्यांची तेवढी अपेक्षा आहे आणि ती करून देणार.
हा अख्खा डायरेक्ट बायपास रोडच होणार.
हा, चांगलं झालं. ओळी नाक्याचं आमचं तेवढं रोड कमी झाला.
हा अख्खा बायपास रोड.
सर, आज अखेर या ब्रिजचं उद्घाटन होत आहे. अ, बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ता म्हणून आणि माजी स्थायी समिती सभापती म्हणून तुमच्या गाव काय भावना आहेत?
भावना म्हणजे ह्याची मागणीच आमची होती. मी नगरसेवक सभापती होण्यापूर्वीचं हे काम एक हे टाकलेलं होतं. आमचे त्यावेळेचे स्टँडिंगचे सभापती माननीय अजूजी पाटील, आणि हा रस्ता छोटा होता त्यावेळेला. पण नंतर मग आम्ही बहुजन विकास आघाडीचे आमच्या आम त्यावेळेचे आमदार ह्यांच्याबरोबर बसलो, म्हणजे आप्पा दादा. मग हा तीस बाय तीस मीटरचा रस्ता करायचं ठरलं. त्यावेळेला ठरलेलं होतं, प्रयत्न चालू होते. असं होत असताना एका बाजूला शहरीकरण होतं आहे, ह्या बाजूला शहरीकरण. ही बिल्डिंग त्यावेळेला जेव्हा हा रस्ता बनवायचा होता ही बिल्डिंग झाली नव्हती. आमचे शुभचिंतक आमच्यावरती आरोप करतात की ह्या बिल्डिंगसाठी रस्ता केला, परंतु हे टाकलेलं प्रकरण जेव्हा टाकलेलं होतं तेव्हा ह्याची प्लिंथ पण नव्हती. अशातला विषय आहे. आमच्या पश्चिम पट्ट्यातल्या लोकांना जेव्हा ह्या रस्त्यावरती पाणी भरते जाण्यासाठी सात सात पाच पाच दिवस लोकांचे रोजीरोटी जात होती. पर्यायी एक मार्ग पाहिजे होता. त्यासाठी ह्या इकडील स्थानिक लोकांच्या मागणीनुसार आहे ना, त्यावेळच्या आमदारांनी दादा आप्पा नाना जेव्हा प्रथम महापौर होते, अशा मंडळींनी याच्यासाठी पुढाकार घेतलेला होता. आणि अशातच आमचे शुभचिंतक खूप आहेत. नंतर लॉकडाऊन आलं. खरं म्हणजे याचं काम दोन वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होतं, परंतु हितचिंतकांनी मग एक हा रस्ताही लहान आहे, ब्रिज होऊ नये अशा काही ठिकाणी त्यांनी प्रयत्न केले.
अ, त्यांनी जेव्हा अडचणी निर्माण केला त्याच्यानंतर तुम्ही बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते म्हणा, अ, तुम्ही त्या अडचणी दूर करण्यासाठी अ, काय प्रयत्न केलेले होते?
पहिली गोष्ट म्हणजे हा रस्ता होत न करायचा नव्हता.
हं,
मागे जाणारा आदिवासी पाडा, पाटीळाळी, वजियाळी, बिरीमाळी, खवणेआळी आणि त्या रस्त्याने जाणाऱ्या एवढे जे उमराळ्यातले, करमाळ्यातल्या लोकांना हा मार्ग, नानबाट वगैरे लोकांना हा रस्ता मेन रोडवरनं इकडे येणारा हा कच्चा होता.
हं,
पावसाळ्यात लोकांचे हाल झाले असते.
हं,
मग आम्ही माजी सभापती या नात्याने आम्ही आहे ना त्यावेळेला मोर्चा काढला.
हं,
मोर्चा काढल्यानंतर प्रशासनाने एक साईड आम्हाला करून दिली.
हं,
दुसऱ्या साईडला विरोधकांचा रेटा जास्त होता असं आयुक्तांचं म्हणणं पडलं. आम्ही म्हटलं चला एक तर एक.
हं.
त्यावेळी आम्ही हा प्रयत्न करून तो रस्ता गेल्या मागील पावसा दोन पावसाळ्यापूर्वी हा करून घेतला.
अच्छा. अ, विरोधक सातत्याने असा आरोप करतात की बहुजन विकास आघाडी अ, नेहमी नारळ फोडायला पुढे असतं, अ, तर त्यांना तुम्ही कशा पद्धतीने उत्तर देणार आहात?
हं. आम्ही आता हे करून दाखवलं ना, आम्ही नारळ फोडला ह्याचा अर्थ ते काम पण पूर्ण करून दाखवलं. अशी कित्येक कामं आहेत. एक सांगतो, ह्या लॉकडाऊनच्या काळामध्ये महानगरपालिकेकडनं बहुजन विकास आघाडीने म्हणजे आप्पा, नाना, दादा, इथे अजूजी पाटील आहेत, पंकज शेठ आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली आपण पाच ब्रिज बांधले. सहा ब्रिज, सहा ब्रिजपैकी आहे ना पाच ब्रिज ह्याच नाळ्यावरती आहे. हा पाचवा आहे. पहिला सांगतो एक करोड चव्वे पंचेचाळीस लाखाचा पोरापाड्याला, दुसरा आहे एक करोड चाळीस लाख रानपाडा स्मशानभूमीला, तिथे एक साकव बनवलेला आहे, लोखंडी आहे तो पंधरा लाखाचा.
हं, हं,
विनय युनिकचा ब्रिज आहे दोन नव्वद लाखापर्यंत आणि हा आहे जवळजवळ चार लाखापर्यंत, चार करोडपर्यंत जाणार आहे.
हं, हं,
मग एवढं लॉकडाऊनमध्ये आम्ही बहुजन विकास आघाडी नारळ फोडले, काही कामं कोणी केली? मग विरोधकांनी केली का? त्यांना माहिती पण नाही तिथे ब्रिज कुठे आहे ते.
हं.
आताचे जे कोणी त्यांचे कार्यकर्ते असतील त्यांना माझं खुल्लं चा चॅलेंज आहे की त्यांनी येऊन बघावं ना. आम्ही नारळ फोडतो तर काम पण पूर्ण करून दाखवतो. अडथळा घालायला येऊ नका, आणखीनही कामं करून दाखवू.
सर, अ, ह्याच प्रश्नाला धरून मी एक आणखी प्रश्न असा विचारतोय की अ, एकीकडे अ, म- विरोधक तुमच्यावर आरोप करतात की तुम्ही नारळ फोडता आणि आता अ, नव्याने असं कळतंय की अ, नवे जे आमदार आहेत राजन नाईक ते आता अ, स्वतः आंदोलनाला बसणार आहेत.
हं.
अ, ब- त्यांनी असं म्हटलंय की विकास निधी नाही आहे असं सांगत अ, अ, महापालिकेचे आयुक्त जे आहे ते सगळ्या अ, का विकास कामांना खोळ खोळंबा करतायत आणि तुम्ही आता असं म्हटलं, मगाशी सांगितलं की अ, तुम्हाला आयुक्तांनी मदत केली आहे.
हं.
हा जो विरोधाभास आहे त्याच्याकडे तुम्ही कसं बघताय?
बघा, मला पस्तीस वर्ष ह्या राजकारणात झालं.
हं,
कसं असतं, अधिकारी आणि पदाधिकारी ह्या बैलगाडीचे दोन्ही चाकं आहेत, दोन्ही चाकं आणि पुढचे दोन बैल.
हं, हं, हं,
पण ही दोन्ही चाकं चालण्यासाठी पुढच्यानी पण व्यवस्थित चालायला पाहिजे. ह्याच्यामध्ये बजेट काय आहे, कामं कुठली घ्यायची कुठली नाही, ते जर जमत नसेल म्हणून असे रुसवे फुगवे येत असतील. आमच्या वेळेला तर असे रुसवे फुगवे काही नव्हते.
हं.
आम्ही सांगतो ना, अजूनही आम्हाला कामं करायची आहेत, पण ती बजेट त्यावेळेला कमी होतं. आज खासदार त्यांचे आहेत, आमदार त्यांचे आहेत, मग का कुठे कमी पडतात? खेळ खंडोबा का होतोय? उलट फटाफट कामं व्हायला पाहिजे होती.
अच्छा, मग न होण्याचं कारण काय हो- वाटतंय की अ, वि- विद्यमान आमदार जे आहेत ते तितके अ, कार्यशील नाही आहेत किंवा त्यांची क्षमता नाही आहे तितकी?
त्यांची क्षमता किंवा हे नाही म्हणत आहे, त्यांनी थोडासा याच्यावरती अभ्यास करावा, काही आजी माजी लोकांशी चर्चा करावी की बाबा याच्यातून काय मार्ग काढावा. पण ते तसं करत नसतील तर मग ह्या ह्या गोष्टी घडतच राहणार.
सर, अ, ह्या आता नव्याने ब्रिज अ, आहे त्याचा उपयोग कसा होणार आणि फायदा कुणाला होऊ शकेल जास्त? कारण ह्याच्या अगोदर आरोप जे झालेले होते ते तुम्हाला कल्पना आहे की?
हा हो हो आहे. लोकांच्या आर पहिले आरोप सांगतो. लोकांचे आरोप आहेत का हे फक्त बिल्डर लोकांसाठी बनवलं गेलं आहे.
हं,
मला एक म्हणायचं आहे की दो दोन हजार सतरा अठरामध्ये टाकताना ह्या इकडे बिल्डिंगचा प्लॅन काही इथे प्लेन पण नव्हती, हे काही नव्हतं, किंवा पाठीमागे पण आहे ना काही नव्हतं. पण त्यावेळेपासून लोकांचा पाठपुरावा होता, कारण का हा इथला पाणी भरलेला रस्ता पावसाळ्यातून दोनदा तीनदा पाणी भरायचं, मग चार चार दिवस पाच पाच दिवस लोकांच्या रोजीरोटी जात होती. अशा वेळेला लोकांचीच मागणी होती की आम्हाला या इथे अपंग शाळा आहे, किती मुलांच्या शाळा बंद राहायच्या, कारण का या रोडवरती हे असल्यामुळे. आता हे उलट लोकांना, ह्या पश्चिम पट्ट्यातील लोकांना हा एक शॉर्टकटचा मार्ग झाला. स्टेशनला बोळींज गावातून दहा मिनटात नो सिग्नलशिवाय ते नो ट्रॅफिक सगळेजण जाऊ शकतात.
हं,
हा आणि लोकांचीच मागणी होती. बाजूला आदिवासी पाडा आहे, स्वामी परिज्ञानाश्रम शाळा आहे, अपंग पुनर्वसन रेशनिंगचं दुकान आहे. आता ह्या इथल्या माडावाल्या मंडळींना तसं फिरून रेशनिंगला यावं लागत होतं.
हं.
आता हे त्यांना जवळ झालं ना. नागरी आरोग्य केंद्र आहे, त्यांच्या स्टाफला इकडे सर्व फिरण्यासाठी तिकडून जावं लागत होतं, आज ते सरळ जात आहेत.
सर, शेवटचा प्रश्न, बहु ह्या इलेक्शन नंतर बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते थोडेसे सायलेंट झालेले होते. आजच्या कार्यक्रमानिमित्ताने त्यांच्यात थोडासा अ, आपण म्हणू की उत्साह संचारलेला आहे. तुम्ही सिनियर कार्यकर्ते म्हणून बहुजन विकास आघाडीला काय सल्ला द्याल किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना कसं कार्यशील होण्यासाठी अ, सल्ला द्याल?
बघा, कार्यकर्ते आहेत, थोडंसं आमचा मधली मरगळ आम्ही झटकायचा शंभर टक्के प्रयत्न करतो आहे आणि युवा लोकांना जरा पुढे आणतो आहे.
हं.
युवावाल्यांची संघटना बांधायचा प्रयत्न चालू आहे. ज्या पद्धतीने आम्हाला वरिष्ठांचं मार्गदर्शन मिळेल त्या त्या पद्धतीने आम्ही आहे ना बहुजन विकास आघाडीसाठी अहोरात्र काम करणारी माणसं आहेत आम्ही, त्याच्यामुळे काही एक भीती नाही आहे.
सर, धन्यवाद, तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल.
धन्यवाद.